आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
पट्टणकोडोली विठ्ठल बिरदेव यात्रेचा आज मुख्य दिवस. फरांडे महाराजांची भाकणूक जाहीर. पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या हातकणंगले तालुक्यातील श्री विठ्ठल बिरदेव महाराज यात्रेला आज मुख्य दिवसाचे औचित्य लाभले. भाविकांच्या जल्लोषात, भंडाऱ्याच्या उधळणीत आणि जयघोषाच्या वातावरणात यात्रेला सुरुवात झाली. यावेळी फरांडे महाराज यांनी भंडाऱ्याची उधळण करत पारंपरिक हेडाम नृत्य खेळले, तर हजारो भाविकांच्या उपस्थितीत भाकणूक जाहीर केली. शेकडो भाविकांनी या प्रसंगी त्यांचे दर्शन घेतले. शेकडो भाविकांनी या प्रसंगी विठ्ठल बिरदेवाचे दर्शन घेतले आणि महाराजांच्या आशीर्वादासाठी गर्दी केली. फरांडे महाराजांची दोन हजार पंचवीसची भाकणूक. पर्जन्य, पुढील सात दिवसात पाऊस पडेल. बळीराजा, रोहिणीचा पाऊस, मृगाचा पेरा संपूर्ण देशभर होईल. धारण, शेण सव्वा दोन अडीच आपल्या मनाप्रमाणे होईल. महागाई, मिरची आणि रस भाड्याचे भाव वाढतील. भूमाता, भारतीय लष्कराचे शौर्य जगात चमकेल. आशीर्वाद नवल्या मी होईल आणि हातात काठी घेऊन स्वतः मेंढ्या राखीन. राजकारणात गोंधळ माजेल, उठाठेव होईल, पण शेवटी धर्माचे व भगव्याचे राज्य येईल. रोगराई, देवाची सेवा करणाऱ्यांची रोगराई दूर होईल. कांबळा, माझ्या गुरुच्या चरणाशी जो धरतो त्याला सदैव मी कांबळाखाली धरेन. या भाकणुकीसाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. श्रद्धेचा आणि भक्तीचा संगम अनुभवण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशातून भाविक मोठ्या संख्येने आले होते. फरांडे महाराजांच्या भाकणुकीनंतर यात्रेचे धार्मिक विधी, वारी, भंडारा उधळणे आणि पारंपरिक खेळ सुरू झाले.